शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. मराठी साहित्यसृष्टीमध्ये असे अनेक साहित्यिक होऊन गेले ज्यांचा जन्म कोकणामध्ये झाला किंवा कोकणच्या भूमीने मराठी साहित्यसृष्टीला साहित्यिकांचं दान दिलं, लेखणीचं दान दिलं. कोकणाच्या लाल मातीमध्ये समुद्राची गाज ऐकत ऐकत निसर्गाच्या कुशीमध्ये अनेक साहित्यिकांनी आपल्याला निसर्गसंपत्तीबरोबरच साहित्याचं एक समृद्ध असं योगदान दिलं. इथेच एक पक्षी आपल्या मनामध्ये घर करून बसला. त्यांच्याच भाषेत किंवा त्यांच्याच कवितेत सांगायचं तर, एक शब्द पक्षी झाला आकाशात उडाला, एक शब्द पक्षी झाला आकाशात उडाला, एक पक्षी शब्द झाला शाईमध्ये बुडाला, एक पक्षी शब्द झाला शाईमध्ये बुडाला. कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या साहित्याचं वाचन आजही आपण या भागामध्ये करणार आहोत आणि हे वाचन करण्यासाठी आजही आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते आणि नट मिलिंद फाटक आणि श्रेयस राजे. नमस्कार, आपल्या दोघांचंही स्वागत आहे. काय घ्यायचं बरं आता पाडगावकरांचं आपण वाचायला?
इतकं काय काय आहे की कळत नाही काय घ्यायचं. <laughs>
<laughs> खूप काय काय.
खूप काय काय खरंय.
मागच्या भागामध्ये मी एक उल्लेख केलेला, म्हणजे त्यांच्या प्रयोगशील लेखनाबद्दल सुद्धा आपण बोललेलो आणि ते वारंवार येत होतं त्यांच्या लेखांमधनं म्हणा किंवा बोलण्यामध्ये. तसं संत कबीर, सूरदास, संत मीराबाई यांच्या रचनांचा अनुवाद हा पाडगावकरांनी मराठीमध्ये केला होता. तर त्याच अनुषंगाने संत मीराबाई त्यांना कुठे कशा भेटल्या, त्यांचं चित्रण करण्याचा योग कसा जुळून आला, तर अशा संदर्भातला एक लेख आहे माझे जीवन गाणेमध्ये, तो वाचूया आपण.
जीवन मीरा.
आयुष्यात काही वेळा मोठे गमतीचे योगायोग निर्माण होतात. योगायोग हा शब्द वापरताना मला म्हणायचं असं की कधीकधी आपण काही एक योजना डोळ्यांसमोर ठेवून कामाला सुरुवात करतो, अचानक काहीतरी घडतं, आपण काम सुरू करतो आणि सुरुवात केल्यानंतर मात्र योजनाबद्ध पद्धतीने काम करायला लागतो. मीराबाईंच्या गीतांचा अनुवाद करायचं काम मी हाती घेतलं ते अशाच एका योगायोगामुळे. नागपूरला आकाशवाणीतर्फे आयोजित एक कवी संमेलन होतं. त्या कवी संमेलनात एक अगदी नवा आणि तरुण कवी म्हणून मला निमंत्रित करण्यात आलं होतं. या काळात माझा धारा नृत्य एकोणीसशे पन्नास हा पहिला कविता संग्रह प्रसिद्ध झालेला होता. कुसुमाग्रज, बोरकर, नाग देशपांडे, कवी अनिल ही माझी तेव्हाची दैवत होती. नाग देशपांडे यांना म्हणजे माझ्या एका देवाला मी प्रथम पाहिलं त्या नागपूरच्या अधिवेशनात. नागपूर आकाशवाणीचे एक रसिक सीताकांत लाड यांच्या घरी मी उतरलो होतो. बोरकर आणि वसंत बापटही तिथेच उतरले होते. कवी संमेलन संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी लाडांनी चहापानाचा छोटासा घरगुती कार्यक्रम ठेवला होता. त्यानिमित्ताने नाग देशपांडे लाडांच्या घरी आले. चहापानानंतर बोरकर, बापट आणि इतर कवी मंडळी बाहेर जायला निघाली. मला काही कुठे जायचं नव्हतं, नाग देशपांडे यांनाही कुठे जायचं नव्हतं. त्यामुळे ते म्हणाले, मी बसतो इथे गप्पा मारत तुमच्याबरोबर. हे ऐकताच मी अगदी भारावूनच गेलो. नाग देशपांडे यांच्या कित्येक कविता माझ्या तोंडपाठ होत्या. त्या कविता गुणगुणत गुणगुणतच मी वाढलो होतो. असं हे माझं दैवत माझ्याशी एक दीड तास गप्पा मारत बसणार असं आधी जर मला कोणी सांगितलं असतं तर मला स्वप्नातही खरं वाटलं नसतं. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी प्रत्यक्षात सहजपणे अवतरतात नसं झालं. गप्पा मारण्याच्या ओघात नागांच्या कविता मी जेव्हा घडाघडा बोलून दाखवल्या तेव्हा तेही थक्कच झाले आणि भारावून गेले. <laughs> नाग देशपांडे यांचा स्वभाव तसा संकोची, मैफिलीत गप्पा रंगवणारे व्यक्तिमत्व नव्हे. शब्दांपेक्षा त्यांचे डोळेच अधिक बोलत असत. त्यांच्याशी बोलताना याची प्रचिती येतच होती. त्यावेळी कुठल्या तरी एका मासिकात मी लिहिलेला एक लघुनिबंध प्रसिद्ध झाला होता. पुढे तो लिंबोणीच्या झाडामागे या माझ्या ललित निबंधांच्या संग्रहात घेतला.
हम्म.
हा माझा ललित निबंध नागांच्या वाचनात आला होता. मला ते म्हणाले, पाडगावकर, तुमचा हा लघुनिबंध मला अतिशय आवडला, पण माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही लघुनिबंध लिहिणं थांबवावं आणि कवितेकडे अधिक लक्ष द्यावं.
हम्म.
मी अगदी चक्रावून गेलो. नाग देशपांडे हे माझ्यापेक्षा वयाने वीस बावीस वर्षांनी मोठे, त्यात ते माझे दैवत. लघुनिबंध आवडल्याचं सांगतात काय आणि या प्रकारचं लेखन करूच नका असंही म्हणतात काय, मला काहीच समजेना. मला वाटलं की ते माझी थट्टा करतायत. निबंध लेखन करू नका म्हणजे तो निश्चितच वाईट होता. फक्त अंगभूत सौजन्यामुळे नाग देशपांडे यांनी लेख आवडल्याचं सांगितलं असणार. बावरलेल्या स्वरात मी त्यांना म्हटलं की लघुनिबंध जर आवडला तर मी अधिक लेखन करावं असं खरं तर तुम्ही सुचवायला हवं, पण तुम्ही तर. नाग देशपांडे हसले आणि म्हणाले, नाही नाही, लेख खरंच आवडला, पण हे लेखन थांबवण्यामागचं कारण म्हणजे त्यामुळे कविता लेखनातली तुमची एकाग्रता कमी होईल.
हा हा.
काही अनुभवानंतर तुम्ही गद्यलेखन केलं की त्यांच्याविषयीची तुमची उत्सुकता कमी होते आणि मग ते अनुभव घेऊन तुम्ही कवितेकडे वळत नाही, आणि जरी वळलात तरी ते कविता लेखन फिकं होतं.
अच्छा.
किती मस्त सांगितलंय वा.
ते अनुभव आहे.
मी नाग देशपांडेंना विचारलं, कधी कधी तीन तीन चार चार महिने कविता सुचत नाही, त्यापेक्षा त्या काळात सुचलेले लघुनिबंध लिहिलेले काय वाईट, नुसतंच रिकामं बसून राहण्यापेक्षा.
हं.
पण तुम्ही स्वतः अशा परिस्थितीत काय करता? ते म्हणाले, अशा वेळी मी भगवद्गीता हातात घेतो आणि तिचा मराठी अनुवाद सुरू करतो.
हां.
वेगवेगळ्या वृत्तात हा अनुवाद करत राहतो आणि नंतर हा अनुवाद फाडून टाकतो. हा अनुवाद करत असताना छंदोबद्ध रचनेशी माझ्या मनाची तार जुळलेली राहते. मग मला माझी कविता सुचली की ती लिहिणं सहज शक्य होतं. आणि दुसरं असं की अनुभवांना अभिव्यक्तीची इतर दारं बंद झाली की कवितेची वेगवेगळी रूपं शोधणं तुमच्या मनाला भाग पडतं.
हं.
तुम्ही असंच करा, म्हणजे तुमच्या कवितेतही विविधता येईल.
हं.
नाग देशपांडे त्यांच्या स्वभावाप्रमाणे अगदी सहज साधेपणाने बोलत होते. आपल्यासमोर एक नवखा तरुण कवी बसला आहे तेव्हा त्याला काही उपदेश वगैरे करावा, तत्वज्ञान सांगावं असा आव त्यांच्या बोलण्यात जरासुद्धा नव्हता. नाग देशपांडेंविषयी माझ्या मनात इतका भक्तिभाव होता की त्या तरुण वयात त्यांच्या बोलण्याचा खोल परिणाम माझ्यावर झाला. खरं म्हणजे त्यांनी मला जे सांगितलं होतं त्याला विरोध करणं आणि वाद घालणं सहज शक्य होतं, आणि तसा वाद घालण्याची क्षमता माझ्या बुद्धीत निश्चितच होती, पण मी तसं काहीच केलं नाही. मी मुंबईला आलो एकोणीसशे सत्तावन्न साली. मी आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावर काम करू लागलो. मी मनात ठरवलं होतं की आता गद्यलेखनात आपली शक्ती खर्च करायची नाही. त्यावेळी माझ्या डोक्यात काही कविता नव्हती, एका अर्थी मन रिकामं होतं. मुंबईला काका कालेलकर आले होते, त्यांना भेटायला गेलो. गप्पा मारता मारता त्यांनी मीराबाईंच्या एका गाण्याचा उल्लेख केला आणि मला म्हणाले, पाडगावकर, तुम्ही मीराबाईंची गाणी त्याच वृत्तात मराठीत आणा. मी म्हणलं, असं माझं पुस्तक जर तयार झालं तर तुम्ही प्रस्तावना लिहाल का? त्यांनी उत्साहाने होकार दिला. मी मीराबाईंची पुस्तकं जमवली, हिंदी शब्दकोश विकत घेतला. आकाशवाणीवर नोकरी करत असल्याने नरेंद्र शर्मांसारखे हिंदीतले प्रख्यात कवी माझे सहकारी होते.
हं. हं. वाह!
गाण्याचा अनुवाद करण्यापूर्वी मी शर्मांकडून ते गाणं नीट समजून घेत असे. शिवाय शब्दकोश होताच. जेव्हा जेव्हा माझं लेखन करायचं नसेल तेव्हा मी मीरा घेऊन बसायचो.
हं.
अशा रीतीने मजल दरमजल करीत मी मीराबाईच्या साठ गाण्यांचा समवृत्त अनुवाद केला. त्यातली अनेक गाणी लोक आकाशवाणीवर म्हणू लागले. आजही ती गाणी लागतात. उदाहरणार्थ, परदेशी सजण घरी आले, देहता पसरले सुखमय मी, मंगलगीत म्हणाले, किंवा सखी मी दर्द दिवाणी, माझी व्यथा कुणा न कळे ग, पुढे मग एकोणीसशे पासष्ट साली मीरा हे पुस्तक प्रसिद्ध झालं. आचार्य काका कालेलकर यांनी ठरल्याप्रमाणे अतिशय सुंदर प्रस्तावना लिहिली. मीरा हा कविता संग्रह मी रावसाहेब पटवर्धन, त्यावेळचे साधनाचे संपादक, मी तेव्हा तिथे सहसंपादक म्हणून नोकरीला होतो, त्यांना अर्पण केला. त्यांना मीरा हे पुस्तक मी भेट द्यायला गेलो आणि आणखी एक योगायोग जुळून आला. त्यातूनच पुढे कबीराचा अनुवाद झाला.
वा, किती छान योगायोग आहे हा. <laughs> पण खरोखर म्हणजे पाडगावकरांचं एक वैशिष्ट्य अजून हे की कोणताही अनुवाद करताना खास करून ना ते आधी त्या रचनेला समजून घ्यायचे, ती रचना आत्मसात करायचे.
हम्म.
म्हणजे आत्ता सखी मी दर्द दिवाणीचा उल्लेख झाला, माझ्याकडे पुस्तक आहे मीरा, आणि मुखपृष्ठच बघ ना, एरवी आपण संत मीराबाई म्हटल्यानंतर पांढऱ्या कपड्यांना परिधान केलेली संत मीराबाई त्या आपण बघतो, पण कृष्णमय झाल्यात त्या, निळ्या आहेत पूर्ण.
हो, वा, सखी मी दर्द दिवाणी वाचतेस तू?
काय खास आहे. आणि हो, मी ना त्याचं हिंदी आणि मराठी असं दोन्ही वाचते.
वा, <laughs> हाय हाय, ओके,
हेरी मैं तो दर्द दिवाणी होई, दर्द न जाणे मेरो कोई, घायल की गति घायल जाणे की जीण लाई होई, जौहरी की गति जौहरी जाणे की जीण जौहरी होई, सूली उपरी सेज हमारी सोवण की सविध होई, गगन मंडल पै सेज पिया की की सविध मिलन होई, दर्द की मारी बन बन डोलू बैद मिल्या नहीं कोई, मीरा की प्रभु पीर मिटेगी जब बैद सावलिया होई, हेरी मैं तो दर्द दिवाणी होई, दर्द न जाणे मेरो कोई.
वा
आता याचा मराठी अनुवाद जो पाडगावकरांनी केलेला आहे तो, सखी मी दर्द दिवाणी माझी व्यथा कुणा न कळे ग, सखी मी दर्द दिवाणी माझी व्यथा कुणा न कळे ग, घायाळाची मर्मवेदना घायाळास कळे ग, रत्न पारख्या विणरत्नांची कुणा न पारख ठावी, शूलावर मम शेज सखे जर नीज कशी मज यावी, गगनमंडली शेज प्रियाची मीलन मग कोठे ग, फिरले वनवन जखमी होऊन वैद्य कुणी न भेटे ग, मीरेची संपेल व्यथा जर हरीच वैद्य मिळे ग, मीरेची संपेल व्यथा जर हरीच वैद्य मिळे ग, सखी मी दर्द दिवाणी माझी व्यथा कुणा न कळे ग, माझी व्यथा कुणा न कळे ग.
वा, वा, हरीच वैद्य
किती छान आहे,
केवढा ॲप्ट अनुवाद केलाय त्याने. अनुवाद म्हणजे हे केलंय.
किती छान केलंय, अप्रतिम.
वाचू आनंदे.
पुढच्या कवितेकडे वळायचंय आणि सामाजिक आशयाची एक कविता पाडगावकरांनी नवा दिवस या त्यांच्या काव्यसंग्रहामधनं, म्हणजे सामाजिक आशयाच्या अनेक कविता आपण मागच्या भागात सुद्धा घेतलेल्या आहेत. नवा दिवस हा त्यांचा एक वेगळा काव्यसंग्रह आणि त्यातली एक कविता श्रेयस आता आपल्यासाठी वाचून दाखवेल.
कवितेचं नावच फार अंतर्मुख करायला लावणार आहे. चिडत का नाही तिथली माणसं,
<laughs>
चिडत का नाहीत इथली माणसे, कढत का नाहीत इथली माणसे, चिडत का नाहीत इथली माणसे, कढत का नाहीत इथली माणसे, थंड प्रेतासारखी वस्ती दिसे, उठत का नाहीत इथली माणसे, कोंडलेला धूर ना बाहेर ये, जळत का नाहीत इथली माणसे, कोंडलेला धूर ना बाहेर ये, जळत का नाहीत इथली माणसे, मध्यरात्री क्षीण किंकाळी फुटे, रडत का नाहीत इथली माणसे, मध्यरात्री क्षीण किंकाळी फुटे, रडत का नाहीत इथली माणसे, दांडग्यांची थाप ये दारावरी, दांडग्यांची थाप ये दारावरी, धजत का नाहीत इथली माणसे, लागलेले फास हे त्यांच्या गळा, लागलेले फास हे त्यांच्या गळा, पडत का नाहीत इथली माणसे, कोंबले तोंडात बोळे गच्च हे, कोंबले तोंडात बोळे गच्च हे, मरत का नाहीत इथली माणसे, दहशतीच्या सर्व या येथे खुणा, दहशतीच्या सर्व या येथे खुणा, दहशतीच्या सर्व या येथे खुणा, भिडत का नाहीत इथली माणसे, भिडत का नाहीत इथली माणसे, चिडत का नाहीत इथली माणसे.
एरवी कोवळ्या रंगाची कविता घेऊन येणारे पाडगावकर इथे किती गडद रंग वापरतायत बघ शब्दांचा. प्रहार आहे हा केलेला.
प्रहार आहे.
म्हणजे वयाच्या आठव्या दहाव्या वर्षी हातामध्ये लेखणी उचलून लिहायला सुरुवात केली, त्यानंतर कविता सुचल्या, कविता होत गेल्या आणि ते वयाच्या ऐंशीव्या वर्षापर्यंत म्हणजे कित्येक दशकं त्यांनी वेगवेगळ्या कविता केल्या, वेगवेगळी माणसं त्यांच्या आयुष्यात त्यांना भेटत गेली. प्रत्येक माणसावर त्यांनी मनामध्ये एक व्यक्तिचित्रण निर्माण केलं आणि त्यातनंच त्या भेटलेल्या माणसांवर त्यांनी स्नेहगाथा नावाचं एक पुस्तकसुद्धा लिहिलं.
हम्म.
माणसांवर लिहिलेलं म्हणजे माणूस माणसासाठी जगणारा हा कवी होता आणि म्हणून कविता माणसांच्या माणसांसाठी असाही एक त्यांचा काव्यसंग्रह आला. त्याच्यामधली सुद्धा एक कविता आता आपण वाचनासाठी घेणार आहोत. श्रेयस, तुझ्याकडेच येते.
हो. माणूस.
गोष्ट खरी की गावोगाव असतो फिरत नाचत मी, जमलेले भोवती माझ्या गर्दीचे गठुडे हळू हलक्या हाताने मोकळे करीत. गोष्ट खरी की गावोगाव असतो फिरत नाचत मी, जमलेले भोवती माझ्या गर्दीचे गठुडे हळू हलक्या हाताने मोकळे करीत. समोर गर्दी विसावलेली दिसली की नाचता नाचता गाऊही लागतो मी. गुंडाळलेली असतात मी माझ्या कमरेभोवती मोराची पिसे, गुंडाळलेली असतात मी माझ्या कमरेभोवती मोराची पिसे, हातातली मोरपिसे झुलवत असतो, त्याखेरीज समोरच्या गर्दीला येत नाही झुलवता. हा माझा हमेशाचा अनुभव. गर्दी विसावते, हळूहळू सुखावते आणि मग समोरचे चेहरे गर्दीचे उरत नाहीत.
हं.
गर्दी विसावते, हळूहळू सुखावते आणि मग समोरचे चेहरे गर्दीचे उरत नाहीत. प्रत्येक चेहरा माणसाचा दिसू लागतो आणि याचा पत्ताही नसतो त्यांना.
हं.
नाचता नाचता, नाचवता नाचवता मला जेव्हा दिसू लागतात समोरचे चेहरे माणसांचे, तेव्हा सांगतो आवर्जून मी त्यांना, बाप हो, मोराने खुशीने टाकली तरच पिसे त्याची करा गोळा.
हं. हं.
बाप हो, मोराने खुशीने टाकली तरच पिसे त्याची करा गोळा, नशीब समजून आपले.
हं.
आणि मग हवी तितकी गुंडाळा कमरेभोवती, डोक्याभोवती.
हं.
माणसांचे उजळलेले चेहरे रुमझुमलेले झुलताना दिसतात समोर, त्यावेळी नाचत असतो माझ्या मनात नादावून गडद निळा मोर. नाचून नाचून येतो जेव्हा घरी थकून, नाचून नाचून येतो जेव्हा घरी थकून, तेव्हाही मोर माझ्या मनातला निळेभोर नाचणे आपले उधळत असतो. आणि मी हसून म्हणतो स्वतःशी, समोरच्या एका जरी माणसाने धारदार लोभाची आपली कोयती मोराच्या मानेवरून फिरवण्याचे थांबवले आणि आपल्या मनातला कोवळा झरा नाचणाऱ्या मोराच्या पायांपर्यंत पोचू दिला, तरी माझे नाचणे गाणे मला पावले.
अरे काय
<laughs> काही कवितांना वाहवाची दाद मिळते. काही कविता चेहऱ्यावर हास्य खुलवतात, काही कविता भूतकाळात घेऊन जातात. ही कविता विचारमग्न करते.
कम्प्लीट.
अजून आहे आणि ती थोडीशी.
येस.
आ.
हा.
<chuckles>
किती जरी गर्दी असली तरीही त्या गर्दीत माणसाचा चेहरा शिल्लक असतोच. किती जरी गर्दी असली तरीही त्या गर्दीत माणसाचा चेहरा शिल्लक असतोच. या माझ्या विश्वासाच्या खांद्यावर मी माझी थकलेली मान ठेवतो.
हं.
ओलावून मिटलेल्या माझ्या डोळ्यात एक मोर विश्वासानं नाचत असतो. ओलावून मिटलेल्या माझ्या डोळ्यात एक मोर विश्वासानं नाचत असतो.
बाप रे बाप बाप.
<laughs> एकतर त्यांच्या कविता संग्रहांची नावं सुद्धा अशी ऊर्जा देणारी आहेत.
हम्म.
पण कितीही म्हणजे त्याच्यामध्ये कुठेही असा सूर आपल्याला कुठेच गंभीरतेचा किंवा उदास करणारा नाहीये. म्हणजे आपण उदासबोध आठवते पहिल्या भागामध्ये आपण वाचलेली, ते नाव सुद्धा उदासबोध असलं तरी कुठेही तो सूर असा वेगळा लागत नाही.
हो,
आपल्याला काहीतरी ऊर्जा देऊन जातो, काहीतरी ताकद देऊन जातो. ही कमाल आहे पाडगावकरांची.
खरंच.
म्हणजे पुढच्या कवितेच्या बाबतीत म्हणायचं झालं तर त्या कवितेचं नावच मला आवडलेलं आहे. काय सुरेख नाव आहे, आता वाचतीलच मिलिंदादा तुमच्यासाठी. पण भटके पक्षी या काव्यसंग्रहातली ही कविता आहे. एरवी आपल्याला पाडगावकरांची पाऊस गाणी आवडतातच, पण पावसाचे वेगवेगळे रंग त्यांनी या कवितेमध्ये गुंफलेले आहेत. नाव आधी ऐका तुम्ही, त्यातच प्रेमात पडाल आणि मग पुढे कविता ऐकाल.
सात कडवी भिजलेली.
आहा
<laughs> पहिला पाऊस येतो आधी आजीच्या पाठीवरच्या घामोळ्यावर. बाजूला मी उभा भिजत, माझा मलमलचा इवलासा सदरा ओला चिंब.
आहा.
झाडांच्या हिरव्या गायी तहानलेल्या, पहिल्या पावसात पानांनी शहारत उचलतात डोकीवर, झेलतात सरी. वर्षभर बांधून ठेवलेल्या छत्र्यांचा प्रथम उघडतानाचा गंजट वास, त्यावरच्या धुळीने नाकात सुटणारी चमत्कारी खाज.
हम्म.
पहिल्या पावसात भिजताना जुन्या छत्र्या कळते त्या असतात जिवंत प्राणी, ज्यांच्या काळ्या कातडीतून झिरपते पाणी लोखंडी तारांच्या बरगड्यांपर्यंत.
हम्म. वाह.
पहिल्या पावसात मी पाहिल्या आहेत खिडक्या घरांच्या पक्ष्यांसारख्या उडून जाताना, पण त्या परत येतात मात्र इमानाने पुन्हा आपापल्या जागेवर गजांसकट.
हम्म. आहा.
पहिला पाऊस न विसरता येतो पत्र्याच्या डबऱ्याची कुंडी शोधत. त्याला कशा कळतात कुणास ठाऊक, डबऱ्यातल्या स्वप्नाळू मातीत मी पुरलेल्या गाण्यांच्या बिया.
आहा.
पहिल्या पावसात भिजताना रानातले पक्षी ओल्या उन्हाचे गाणे गातात असं मला एका झाडानं सांगितलं होतं. पहिला पाऊस डोळे मिटून ऐकताना आपल्या आत आत सापडते एक नवे आभाळ. पहिला पाऊस डोळे मिटून ऐकताना आपल्या आत आत सापडते एक नवे आभाळ मातीच्या ओल्या वासाच्या देवळावर.
आहा.
Vachu Anande
वा,
भावविभोर करणारी कविता, <laughs> पहिल्या पावसाचा सुगंध देणारी कविता.
कमाल आहे. <laughs>
<laughs>
वा,
खरंच वाचू आनंदे हा कार्यक्रम करताना आणि अशा कित्येक रचना ऐकताना भारावून जातोय. म्हणजे मी प्रत्येक साहित्यिकाबद्दल बोलते, ऐकतेय त्यांचं, काही आधी वाचलेलं आहे, काही वाचलेलं नाही आहे कधी, काही त्या साहित्यिकांबद्दल बरीचशी माहिती गोळा करताना अनुभव येत आहेत की अरे वा हे पण होतं, हे पण होतं. असा किती मोठा अभ्यास आपला स्वतःचा होतो आणि त्यामुळे वाचू आनंदे जरी असलं ना तरी ते आनंद समाधान देणारी वाचन संस्कृती आपण जपायला हवी. आत्ता बघ ना, पहिला पाऊस हा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण तो काय घेऊन येतो? आजीच्या पाठीवरच्या घामाच्या त्या थेंबांसारखा, म्हणजे काय विलक्षण कल्पना शक्ती आहे त्याच्यामध्ये, कल्पना विलास येतो.
गामाचं
<laughs> या भागाची आणि कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या साहित्य वाचनाची जी धुरा आम्ही उचलली होती तीन भाग आधी, तर त्या भागांची सांगता आपण या शेवटच्या कवितेनी करणार आहोत. आणि अर्थातच मी म्हणाले तसं की काही अंशच वाचलेला आहे आम्ही पाडगावकरांचा, बाकीचा अंश वाचण्याची जबाबदारी तुमची आहे, तेव्हा नक्कीच ते कर्तव्य पार पाडा आणि वाचन संस्कृती वाढवा.
करेक्ट.
मला वाटतं की ही कविता वाचल्यानंतर कोणी काही बोलूच नये, कारण अख्ख्या वाचू आनंदे या कार्यक्रमाचं आणि साहित्यसृष्टीचं सार म्हणजे ही पाडगावकरांची कविता.
सार. ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुच्या हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. या ग्रंथाच्या तेजामधुनी जन्मा येते क्रांती, ग्रंथ शिकवती माणुसकी अन ग्रंथ शिकवती शांती. निराश जीवा धीर देऊनी पुढे घेऊनी जाती, ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुच्या हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. पुस्तकातल्या सुंदर गोष्टी, सुंदर सुंदर गाणी, पुस्तकातूनही बालकवींची भेटतसे फुलराणी. तारे वारे झरे पाखरे यांचे हे सांगाती, ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुच्या हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. वाचन आहे प्रवास सुंदर, वाचन आहे प्रवास सुंदर, नव्या नव्या ज्ञानाचा, इतिहासाचा, साहित्याचा आणिक विज्ञानाचा, नव्या जगाचे नव्या युगाचे प्रकाश गाणे गाती. ग्रंथ आमुच्या हाती, ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती.
वाह,
वाचू आनंदेची साहित्य दिंडी ही अशीच चालू राहील. पुढच्या भागात आपण एका नव्या साहित्यिकांसह, नव्या कलाकारांसह भेटणार आहोत. तुर्तास इथेच निरोप घेते. तुम्ही दोघंही या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे.